नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express series आणि या सिरीजमध्ये आपण बघत आहोत Important Books and Author. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. महत्त्वाची पुस्तके आणि त्यांचे जे लेखक आहेत हे 2024 आणि 25मधले जे महत्त्वाचे पुस्तकं तयार झालेली आहेत किंवा ज्या लेखकांनी लिहिलेले आहेत त्या लेखकांची नावे आणि त्या पुस्तकाचं नाव हा परीक्षेमध्ये कुठलीही तुम्ही स्पर्धा परीक्षा द्या, त्यामध्ये एक प्रश्न हमखास असतो. तर ते आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या लेक्चरकडे येऊया. तर बघा, 370 Undoing the Unjust हे जे पुस्तक आहे हे ब्ल्यू क्राफ्ट डिजिटल फाउंडेशनच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं आहे. दुसरं पुस्तक आहे 75 Great Revolutions of India. हे जे पुस्तक आहे हे भीमसिंग यांनी लिहिलेलं आहे. तिसरं पुस्तक आहे बघा, Adventure of a Travelling Monk: A Memoir, Indradyumna Swami यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे A Fly on the RBI Wall: An Insider View of the Central Bank. हे जे पुस्तक आहे अल्पना किल्लावल्ला यांनी लिहिलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे अँग्रिया अ हिस्टॉरिकल ओडिसी. हे जे पुस्तक आहे हे सोहेल रेखी यांनी लिहिलेलं आहे. पुढे बघा, An Uncommon Love: The Early Life of Sudha and Narayana Murthy. हे जे पुस्तक आहे चित्रा बॅनर्जी दिवाकरुणी यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे Artificial Intelligence and National Security. हे जे पुस्तक आहे विजय खरे आणि अमित सिन्हा यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे बघा, A Rural Manifesto: Realising India's Future Through Her Villages, Firoz Varun Gandhi यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे आसाम्स ब्रेव्हर्ट लचित बरफुकन, हे अरूप कुमार दत्ता यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे At the Wheel of Research. हे जे पुस्तक आहे अनुराधा मस्करेनास, सौम्या स्वामीनाथन यांचे चरित्र यांनी अनुराधा मस्करेनास यांनी हे लिहिलेलं आहे, At the Wheel of Research. पुढचा बघा, अ वंडरलँड ऑफ वर्ड्स हे जे पुस्तक आहे शशी थरूर यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट बघा, बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक हे जे पुस्तक आहे PS Sreedharan Pillai, जे गोव्याचे राज्यपाल आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे. बीस्ट ऑफ इंग्लंड हे जे पुस्तक आहे ॲडम बाईन्स यांनी लिहिलं आहे. नेक्स्ट आहे बेस्ट ऑफ आशा हे जे पुस्तक आहे आशा भोसले यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे भारत वाक्य हे जे पुस्तक आहे प्रवीण तरडे, शास्त्रीय संगीतकार भरत बलवली यांचे चरित्र जे आहे हे प्रवीण तरडे यांनी लिहिलेलं आहे आणि याचं जे प्रकाशन आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. तो पुढचा प्रश्न जो आहे, पुढचं जे पुस्तक आहे ते बघा, Brave Hearts of Bharat: Vignettes from Indian History हे जे पुस्तक आहे विक्रम संपत यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे कॉल ऑफ the Gir. हे जे पुस्तक आहे परिमल नाथवानी, राज्यसभेचे खासदार आहेत, यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे सेलिब्रेटिंग सायलेन्स, श्री श्री रविशंकर यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे सेंटर ऑफ पॉवर, हे चिन्मय घारेखान यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट बघा, Codependent: Living in the Shadow of AI हे जे पुस्तक आहे मधुमिता मुरगे यांनी लिहिलेलं आहे. पुढचं पुस्तक बघा, कन्व्हर्सेशन विथ औरंगजेब. हे जे पुस्तक आहे चारू निवेदिता यांनी लिहिलेलं आहे, इम्पॉर्टंट आहे. Courts of India: Past to Present हे जे पुस्तक आहे माहिती आणि प्रसारण विभाग याद्वारे प्रकाशित करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे Dabbling in Diplomacy, SD. मुनी यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. नेक्स्ट पुस्तक आहे डायरी ऑफ अ होम मिनिस्टर. हे जे पुस्तक आहे अनिल देशमुख यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे इब्राहिम अल काझी, होल्डिंग टाईम कॅप्टिव्ह. हे जे पुस्तक आहे अमान अल्लामा यांनी लिहिलेलं आहे. पुढचं पुस्तक आहे ईद फाइंड अ होम, आलिया भट यांनी लिहिलेल्या अभिनेत्री आहेत. एक समंदर मेरे अंदर हे जे पुस्तक आहे संजीव जोशी, ब्रह्मोस एरोस्पेसचे डेप्युटी CEO आहेत, यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे फिअरलेस गव्हर्नन्स, किरण बेदी यांचं पुस्तक आहे. पुस्तकाचा फ्रेंच अनुवाद अलीकडेच प्रकाशित झालेला आहे, फिअरलेस गव्हर्नन्स. नेक्स्ट पुस्तक आहे फर्टिलायझिंग the future. हे जे पुस्तक आहे मनसुख मांडविया, केंद्रीय मंत्री आहेत, यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे Five Decades in Politics, Sushil Kumar Shinde यांचं आत्मचरित्र आहे फाईव्ह डिकेड्स इन पॉलिटिक्स. पुढे बघा, Four Stars of Destiny, Manoj Naravane, माजी लष्कर प्रमुख जे आहेत, यांनी पुस्तक लिहिलं आहे फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी. पुढे बघा, Friends: India's Closest Strategic Partner, Shriram Chaulia यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे From a Car Shed to the Corner Room and Beyond. हे जे पुस्तक आहे एस रमन यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे From Oil to Lithium: Navigating the Future of Energy. हे जे पुस्तक आहे कुलदीप गुप्ता यांनी लिहिलेलं आहे. पुढचं पुस्तक आहे Gandhi: A Life in the Three Campaigns. हे जे पुस्तक आहे एम. जे. अकबर यांनी लिहिलेलं आहे. पुढे बघा, Gandhian Statesman of Bihar Nitish Kumar. हे जे पुस्तक आहे अशोक चौधरी आणि शांभवी चौधरी यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे हेवनली आयलँड ऑफ गोवा. हे जे पुस्तक आहे पी. एस. श्रीधरन पिल्लई यांनी लिहिलेलं आहे.
पुढचं पुस्तक आहे I Have the Streets: A Katti Cricket Story. Ravichandran Ashwin हे भारतीय क्रिकेटपटू आहेत, यांनी लिहिलेलं आहे आणि यामध्ये सहलेखन जे आहे सिद्धार्थ बोगा जे आहे यांनी सहलेखन केलेलं आहे आणि हे आत्मचरित्र आहे रविचंद्रन अश्विन आणि त्यांनीच ते पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यांना सहभाग दिलेला आहे सिद्धार्थ बोगा. India: The Road of Renaissance: A Vision and a Agenda हे जे पुस्तक आहे भीमेश्वर चल्ला यांनी लिहिलेलं आहे. पुढचं ऑप्शन आहे, पुढचं जे प्रश्न आहे, India at the rate 100: Envisaging Tomorrow's Economic Powerhouse हे जे पुस्तक आहे कृष्णमूर्ती सुब्रमण्यम यांनी लिहिलेलं आहे. पुढे बघूया की इंडियाज न्यूक्लिअर टायटन्स हे जे पुस्तक आहे सौम्या अवस्थी आणि शबर्णा बरुया यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे Irfan: A Life in Movies हे जे पुस्तक आहे शुभ्रा गुप्ता यांनी लिहिलेलं आहे. इस्रायल वॉर डायरी हे जे पुस्तक आहे विशाल पांडे यांनी लिहिलेलं आहे. पुढचं आहे Jamshed Tata: Powerful Learning for Corporate Success हे जे पुस्तक आहे आर गोपालकृष्ण आणि हरीश भट यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे Journey of a Nation: 75 Years of Indian Economy हे जे पुस्तक आहे संजय बारू यांनी लिहिलेलं आहे. Just a Mercenary: Notes from My Life and Career, D Subbarao, RBIचे माजी गव्हर्नर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचं पुस्तक आहे Kargil War: The Turning Point, Colonel M. B. Ravindranath यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. Next, Kashmir: Travels in Paradise on Earth हे जे पुस्तक आहे रोमेश भट्टाचार्यजी यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे Knife: Meditation After an Attempted Murder हे जे पुस्तक आहे सलमान रश्दी यांनी लिहिलेलं आहे. पुढचं पुस्तक आहे लारा the England Chronicle हे जे पुस्तक आहे ब्रायन लारा यांचं आहे. पुढचं बघा, महाकवितल हे जे पुस्तक आहे कवी वैश्यमुनी यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे महा स्वाप्निकुडू हे जे पुस्तक आहे पी विक्रम, पत्रकार आहेत, यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे Maker of Modern Goa: The Untold Story of Pratap Singh Rane हे विजयादेवी राणे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे मनोज वाजपेयी: The Definitive Biography हे जे पुस्तक आहे पियुष पांडे यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट बघा, Modi: Energising a Green Future, R. K. Panchanand, Vivek Debroy, Anirban Ganguly, Uttam Kumar Sinha या चौघांनी मिळून हे पुस्तक लिहिलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, Modi: Energising a Green Future. पुढचं जे पुस्तक आहे मोदियालग हे जे पुस्तक आहे अश्विन फर्नांडिस, मोदींच्या मन की बातवर आधारित आहे. पुढचं प्रश्न जो आहे, पुढचं जे पुस्तक आहे मोदीज गव्हर्नन्स ट्रम्प, Reshaping India's Path to Prosperity हे जे पुस्तक आहे तरुण चुग यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट जे आहे मोदी नॉर्थ ईस्ट स्टोरी हे जे पुस्तक आहे तुहेन ए सिन्हा, आदित्य पिट्टी यांनी लिहिलेलं आहे. पुढचं जे पुस्तक आहे Mother Mary Comes to Me हे जे पुस्तक आहे अरुंधती रॉय यांचं हे पुस्तक आहे. नेक्स्ट आहे Mountain Mammals of the World हे जे पुस्तक आहे डॉक्टर MK आणि रणजित सिंग यांनी लिहिलेलं आहे. पुढचं पुस्तक बघा, नाथन औरंगजेब कन्व्हर्सेशन विथ औरंगजेब हे जे पुस्तक आहे चारू निवेदिता यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट बघा, Neeraj Chopra The Man Who Made History हे जे पुस्तक आहे नॉरिस प्रुतम क्रीडा पत्रकार जे आहेत यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट जे आहे नाईट वॉच हे जे पुस्तक आहे जेन फिलिप्स यांनी लिहिलेलं आहे. यांना 2024चा पुलित्झर पुरस्कार प्राप्तसुद्धा हे व्यक्ती आहेत. प्लॅनिंग फॉर इंडियाज अर्बनायझेशन्स हे जे पुस्तक आहे विद्याधर के पाठक यांनी लिहिलेलं आहे. आणि नेक्स्ट पुस्तक आहे Political History of Assam 1947 to 1971 Volume 1 हे जे पुस्तक आहे डॉक्टर राजेन सैकिया यांनी लिहिलेलं आहे. पुढे आपण बघूया Power Within: The Leadership Legacy of Narendra Modi हे जे पुस्तक आहे डॉक्टर आर सुब्रमण्यम बाल सुब्रमण्यम यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे Pranab My Father: A Daughter Remembers हे जे पुस्तक आहे शर्मिष्ठा मुखर्जी यांनी लिहिलेलं आहे. राम मंदिर राष्ट्र मंदिर एक साझी विरासत हे जे पुस्तक आहे गीता सिंग आणि आरिफ खान भारती यांनी लिहिलेलं आहे. रतन टाटा अ लाईफ हे जे पुस्तक आहे श्रीमस मॅथ्यू यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे Sculpted Stone: Mysteries of Mamallapuram हे जे पुस्तक आहे अश्विन प्रभू यांनी लिहिलेलं आहे. पुढे बघूया सोर्स कोड माय बिगिनिंग्स हे जे पुस्तक आहे बिल गेट जे आहे मायक्रोसॉफ्टचे संस्थापक जे आहेत यांनी लिहिलेलं आहे. लक्षात ठेवा, सोर्स कोड माय बिगिनिंग्स. पुढचं पुस्तक आहे Speaking with Nature: The Origins of Indian Environmentalism हे जे पुस्तक आहे रामचंद्र गुहा यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे स्प्रेडिंग जॉय हे जे पुस्तक आहे जोय आल्लुकास यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट बघा, स्वॅलोविंग द सन हे जे पुस्तक आहे लक्ष्मी मुर्देश्वर पुरी, माजी महासचिव आहे संयुक्त राष्ट्रसंघाचे, यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचं पुस्तक आहे स्वरस्वामिनी आशा. स्वरस्वामिनी आशा जे पुस्तक आहे हे आशा भोसले यांचे चरित्र आहे. हे 90 लेखकांच्या कार्याचे संकलन आहे, लक्षात ठेवा, स्वरस्वामिनी आशा. पुढचं बघा, पुढचं पुस्तक आहे Sweets and Bitters: Tales from a Chef's Life हे जे पुस्तक आहे सतीश अरोरा यांचे हे पुस्तक आहे. नेक्स्ट आहे the conspiracy, Gotabaya Rajapaksa श्रीलंकेचे माजी अध्यक्ष आहेत, यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे The Cookies of Books: A Literary Memoir हे जे पुस्तक आहे रामचंद्र गुहा यांचे आहे. नेक्स्ट आहे The Golden Road: How Ancient India Transformed the World हे जे पुस्तक आहे विल्यम डेलरिम्पल यांचे पुस्तक आहे. नेक्स्ट आहे The Hero of Tiger Hill: Autobiography of a Paramvir हे जे पुस्तक आहे कॅप्टन योगेंद्र सिंग यादव यांचे हे पुस्तक आहे. पुढे आपण बघूया the idea of democracy हे जे पुस्तक कोणाचं आहे, तर सॅम पित्रोदा याचं हे पुस्तक आहे. नेक्स्ट आहे The Law and Spirituality: Reconnecting the Bond हे जे पुस्तक आहे रामज मित्तल आणि सीमा सिंग यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट बघा, The Personal is Political: An Activist Memoir हे जे पुस्तक आहे अरुणा राय यांचे पुस्तक आहे. नेक्स्ट बघा, the prisoner of Bhopal हे जे पुस्तक आहे टीम वोकर यांनी लिहिलेलं आहे आणि भोपाळमध्ये जी वायू दुर्घटना झाली होती त्या आधारित हे पुस्तक आहे. नेक्स्ट बघा, The Scientist Entrepreneur: Empowering Millions of Women हे जे पुस्तक आहे डॉक्टर कल्पना शंकर यांचं आहे आणि त्यांचं ते आत्मचरित्र आहे. पुढचं बघा पुस्तक आहे The Singularity is Nearer: When We Merge with AI हे जे पुस्तक आहे रे कुर्झवेल यांचं हे पुस्तक आहे. नेक्स्ट जे आहे the winners mindset हे जे पुस्तक आहे शेन वॉटसन क्रिकेटपटू आहेत यांची आत्मकथा आहे. पुढचं आहे Those Who Stayed: The Sikhs of Kashmir, Bhupinder Singh Bali यांचं हे पुस्तक आहे. नेक्स्ट बघा, Through the Broken Glass, TN. Shannon यांचं हे पुस्तक आहे. नेक्स्ट बघा, Trillion Dollar Economy: Yogi Government, Doctor Sheelvant Singh यांचं हे पुस्तक आहे. पुढे आपण बघूया अनसील्ड कवर्स हे जे पुस्तक आहे गौतम भाटिया यांचं आहे. नेक्स्ट बघा, Vision to Victory: Unleashing India's SME Platform हे अजय ठाकूर यांचं पुस्तक आहे. पुढे बघा, विश्वासपूर्वम, AP Abubakar Musliyar यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट बघा, वार, बॉब वुडवर्ड ज्येष्ठ शोधपत्रकार यांनी हे वार हे पुस्तक लिहिलेलं आहे. Welcome to Paradise, Twinkle Khanna यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. अभिनेत्री आहेत, अक्षय कुमारच्या त्या पत्नी आहेत. पुढचा जो पुस्तक आहे ते आहे व्हाय भारत मॅटर्स हे जे पुस्तक आहे एस जयशंकर जे परराष्ट्रमंत्री आहेत भारताचे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेक्स्ट पुस्तक आहे विटनेस, साक्षी मलिक यांचं हे पुस्तक आहे. सहलेखन आहे जोनाथन सेल्लाराज यांनी लिहिलेलं आहे. नेक्स्ट आहे The Gems of Indian Art हे जे हरीश खुल्लर यांचं पुस्तक आहे. नेक्स्ट बघा, विंग्स टू our hopes हे जे पुस्तक आहे प्रकाशन विभाग यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या 75 महत्त्वपूर्ण भाषणांचे यामध्ये संकलन आहे, लक्षात ठेवायचं आहे. Wings to Our Hopes. Next आहे विटनेस, परत साक्षी मलिक, सहलेखन जोनाथन सेल्वाराज यांनी लिहिलेलं आहे. पुढे बघूया, योगी आदित्यनाथ के प्रेरक प्रसंग हे जे पुस्तक आहे डॉक्टर शिलवंत सिंग यांनी लिहिलं आहे. You can coach हे जे पुस्तक आहे सिद्धार्थ राजशेखर यांनी लिहिलेलं आहे. पुढचं पुस्तक आहे खाकी में स्थित प्रज्ञ हे जे पुस्तक आहे अनिल रातुरी IPS आहेत यांनी लिहिलेलं आहे. जालंधर पीठ का रहस्य हे जे पुस्तक आहे अजय पाराशर यांनी लिहिलेलं आहे. पुढे बघूया दैव Discovering the Extraordinary World of Spirit Worship हे जे पुस्तक आहे के हरिकुमार यांनी लिहिलेलं आहे. आणि शेवटी आपण बघूया प्रशासकीय योगायोग हे जे पुस्तक आहे शेखर गायकवाड माजी IAS यांनी लिहिलेलं आहे. आणि मुस्तर्क खाता हे जे पुस्तक आहे अजय पाराशर यांनी लिहिलेलं आहे. आणि संसदेत गरजतो शिवनेरीचा छावा हे जे पुस्तक आहे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी लिहिलेलं आहे. असे 108 पुस्तकांची मी यादी तुम्हाला आता इथं सांगितलेली आहे. हे सर्व पुस्तकं तुम्ही नोट डाऊन करणार आहात, यांची व्यवस्थित मेमराईज करणार आहात आणि याचे प्रश्न मी नेक्स्ट रविवारी जी आपली टेस्ट राहील ही टेस्ट या सर्व पुस्तकांच्या आधारितच राहणार आहे. तर लक्षात घ्या, हे सर्व पुस्तकं तुम्ही व्यवस्थित वाचायचे आहेत. व्यवस्थित 4-5 वेळेस जर तुम्ही व्यवस्थित वाचले तर तुमच्या हे पुस्तकं आणि त्यांचे जे लेखक आहेत हे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, आजचा जर हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबतो.